याच्यानंतर जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार मानाचा मुजरा, आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब, सन्माननीय व्यासपीठ, लोक लोकसभेचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमे उमेदवार आदरणीय राजाभाऊ वाजे हे प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी होतील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी उमेदवाराचं जे सिलेक्शन केलं ते अप्रतिम केलं आहे. राजाभाऊंची विधानसभेची कामगिरी आणि आता लोकसभेमध्ये निश्चितपणाने जाणार आहे तुमच्या आमच्या मताने. साहेब, हेमंत गोडसे या ठिकाणी चेष्टेचा विषय झालेला आहे आणि राजाभाऊ हे निष्ठेचा विषय आहे. निष्ठावान शिवसैनिकांना आपण तिकीट दिलं साहेब आणि प्रचंड नाशिक शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये राजाभाऊ वाजेंचं प्रचार करत असताना प्रत्येक गावागावाने ठराव केलेत की आमच्या गावामध्ये हेमंत गोडसेला गावबंदी, राजाभाऊंना हंड्रेड पर्सेंट मतदान. अनेक गाड्या परत पाठवल्या त्यांच्या आणि आपल्याचं आपल्या उमेदवाराचं स्वागत होते, जल्लोषामध्ये स्वागत होते. लोकसभेमध्ये आदरणीय राजाभाऊ वाजे कमीत कमी तीन लाखाच्या फरकाने राजाभाऊ वाजे विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. साहेब, या ठिकाणी अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, परंतु अनेक मागच्या खासदाराने अनेक विकास कामांचे भूमिपूजन केलेत. लॉजिस्टिक पार्क असेल, I T park असेल, गोदावरी प्रदूषणाचा मुद्दा असेल, सिन्नर फाटा ते द्वारका उड्डाण पूल असेल, पाडुर्लीचा कृषी हब असेल, इंदिरानगरचे बोगदे असतील, अनेक कामांचे भूमिपूजन केले, पण एक काम काम सुद्धा अजून पूर्ण झालेलं नाही. फक्त पेपरला बातमी द्यायची, भूमिपूजन झालं, प्रत्यक्षात काम कुठलंही पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे हेमंत गोडसे सामाजिक दृष्टीने तर खचलेला आहे. त्यांचा एक व्हिडिओ सर्व नाशिकमध्ये फिरतोय, पारूला पप्पी दे, आणि हा म्हणून हेमंत गोडसे हा चेष्टेचा विषय झालेला आहे. आणि म्हणून निष्ठावान उमेदवार राजाभाऊ वाजे यांना प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.